नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे तुमचं. तर काय चाललंय आपल्या भावांचं, बहिणींचं, आपल्या ताईंचं, दाजींचं काय चाललंय? तर माझा चाललाय स्वयंपाक. कामावून आले, कपडे वगैरे धुतले, भांडे घासले, आंघोळ झाली आणि आता चहा पिले करून आणि आता चपात्या बनवते. आणि भात झालाय तयार आणि डाळ पण शिजून झाली. आता डाळीला तडका द्यायचा राहिला आणि चपात्या बनवते आता. आणि लाल मिरच्यात आपल्याला लसूण टाकून मस्त शेंगदाण्याची चटणी बनवायची. आता बनवते चपात्या. आणि कामावून आल्या आल्या घरातल्या कामाला सुरुवात करावं लागते. असं बसायला टाईम नाही भेटत घरी आल्यावर. कपडे धुवायचे राहतातच, भांडे घासायचे, स्वयंपाक करायचा, काम राहतच, आराम असा भेटतच नाही जरा. कामावून आल्यावर थोडा आराम केला तर मग जेवण बनवायचं राहतं, सगळं काम तसंच राहील असं होतं. आणि सकाळी लवकर जावं लागतं मग मला. चपात्या बनवते, दिसते का तुम्हाला बघा. आणि भाजीचं खूप टेन्शन आहे रोजच, काय भाजी बनवायची, काय भाजी बनवायची. आणि भाज्या थोड्या खूप महाग झाल्या आणि पावसामुळे चांगल्या भाज्या पण येत नाहीत ना. तुमचा झालाय का चहा पाणी, स्वयंपाक वगैरे झालाय का? माझा चाललाय आता.
6 वाजता आले घरी मी आणि आपलं कपाट पण घरी आलेलं आहे. दाखवते तुम्हाला नंतर, माझा स्वयंपाक होऊ द्या, निवांत होऊ द्या मला जरा, मग तुम्हाला दाखवते. पहिले किचनमधलं सगळं आवरते काम मस्तपैकी, स्वयंपाक वगैरे पूर्ण करून घेते, निवांत होते जरा, मग तुम्हाला दाखवते. आणि भारी वाटते ना कपाट आलं तर कपडे ठेवायला. मला म्हणजे नव्हतंच कपाट खरं सांगायचं म्हणजे, कशात पण आपले ठेवायचे नवीन कपडे, ते घड्या पडणार सगळ्या चुरगळणार ते, म्हणजे असं घेऊ नंतर घेऊ नंतर म्हणून म्हणून ते कपाट काय मला घेणंच नाही झालं, असं झालं. पण आता कोणती तरी वस्तू आपण घरात घेतली तर आपल्याला भारीच वाटतं, आनंद वाटतो असं आहे. आणि दुकानात गेले होते दुपारी, तर तुम्हाला काही व्यवस्थित व्हिडिओ करून मला दाखवता नाही आला, थोडंसं शॉर्टकटमध्ये दाखवलं होतं कपाट घ्यायला आले म्हणून. आणि पाठीमागच्या साईडने म्हणजे असा कलर दाखवला होता तुम्हाला, ग्रे कलरचा असं. आणि तेवढ्यात पाऊस पण खूप भरपूर आला, मग तशीच मी कामावर गेले. बाहेर पाऊस चालूच आहे. फॅन चालू आहे इकडं, इकडं खिडकी उघडी, पाऊस येतोय बाहेर, तरी गरम होतं. तर मला आज खूप भारी वाटते, कपाट आले आपल्या घरात, नवीन वस्तू काहीतरी आणली तर छान वाटते मला. मला बऱ्याच दिवसाचं घ्यायचं होतं पण ते राहूनच गेलं, घ्यायचं घ्यायचं घेऊन घेऊ म्हणून म्हणून ते राहून गेलं. तर पहिल्या 15 दिवसापूर्वी मी घेतलं होतं म्हणजे दुकानात मी थोडे पैसे देऊन म्हणजे असं बुक करून ठेवलं होतं.
पण ते मरून कलरचं होतं, चॉकलेटी कलरचं. पण नंतर मला तो कलर पण नाही पसंत पडला. मग ते काय घरी आणलं नव्हतं, दुकानातच होतं. मग पुन्हा फोन करून सांगितलं की आम्हाला तो कलर नको आहे म्हणून, मरून कलरचा, चॉकलेटी कलरचा ग्रे कलर पाहिजे. तर मग ते म्हटले थोडं थांबावं लागेल 8 दिवस. म्हटलं ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. मग 8 दिवस वेट केला, थांबले मग जरा. राहू द्या. मग आज फोन आला त्यांचाच, त्या लोकांचा, दुकानदाराचा, तुमचं कपाट आलं आहे म्हणे, तुम्हाला पाहिजे होता तो कलर आला आहे, तर कधी घ्यायचं आहे बघा. मग मी गेले बघायला, दुपारी पाहून आले. मग त्यांना म्हटलं मग 6 वाजता पाठवा. ते बरोबर 6 वाजताच घेऊन आले. पण मी त्यांच्या अगोदर घरी आलते, तेवढं तरी बरं झालं. आता तवा गरम आहे तर मी मिरच्या भाजून घेते लगेच, म्हणजे थंड झाले का मग वाटायच्या. शेंगदाणे थोडे भाजून घेते. आता ठरवलंयच मी की आपल्याला किती म्हणजे टेन्शन असलं, काही असलं तरी आता आपल्याला व्हिडिओ बनवायचं म्हणजे सोडायचं नाही, आता टाकायचंच राहायचे व्हिडिओ. मी टाकत राहीन आणि तुम्ही फक्त बघायचं काम करा, पण लाईक करत जा, सबस्क्राईब करा. मिरच्या भाजून घेतल्यात, लाल मिरच्या बघा, शेंगदाणे भाजतात. आता मिक्सरमध्ये लगेच वाटून घेणार. मिरच्या थंड होत्या, शेंगदाणे थंड झाले आणि मग डाळीला <coughs> फोडणी देणार लगेच.
चला आता लसूण सोलून घेते आणि डाळीला फोडणी द्यायची. शेंगदाणे भाजले. बघा, आता माझं सगळं काम आवरलेलं आहे आणि स्वयंपाक वगैरे सगळं पूर्ण झालं आहे. भांडे वगैरे घासले, किचन वगैरे सगळं साफ केलं आहे. आणि आता तुम्हाला कपाट दाखवते. तर हे कपाट घेतलेलं आहे आणि कलर कसा वाटतोय सांगा नक्की तुम्हाला. आणि मला हा कलर आवडला म्हणून मग मी हा मागवला. नंतर पहिला हे होता चॉकलेटी मरून होता, तर मग तो कॅन्सल केला, नंतर हा घेतला मी. तर कसं वाटतंय, छान वाटतंय का तुम्हाला कलर वगैरे? आणि हे बघा असं आहे, लाईट चमकते त्याच्यामुळे तसं दिसतंय ते, लांबून कसं दिसतंय बघा. तर हा असा कलर आहे आणि खोलून दाखवते तुम्हाला बघा आता. हे बघा, हे असं आहे. हे काय याच्यामध्ये? या दोन डबे आल्यात, कसले आहेत काय माहिती, कलर वगैरे काहीतरी याच्यामध्ये. हे ड्रावर वगैरे ह्याच्यात चार आहे. हे बघा, हे असं आहे आणि आतून खूप छान आहे ड्रावर. हे कपडे अडकायला इथं पण आहे व्यवस्थित. तर छान असे माझे कपडे बसते ना आता याच्यामध्ये, चांगलं आहे. आणि तुम्हाला आवडलं का नक्की सांगा, कलर वगैरे आवडला का सांगा. आणि कसं वाटतंय. आणि कसं पत्रा मजबूत आहे, म्हणजे काय पातळ नाही जास्त, चांगलं आहे. असं घेतलंय तर कसं वाटतंय सांगा नक्की. ह्या असा कलर आहे बघा, हे असा कलर आहे, असा कलर आहे. जवळून दाखवते तुम्हाला.
मला भारी वाटतंय कपाट आले तर. आता मस्तपैकी कपडे वगैरे ठेवायचे. कपाटच नव्हतं कपडे ठेवायला. हे असं इथं तिथं इथं तिथं कुठं पण ठेवायचे घड्या करून आपलं. तर कोणची वस्तू आपली घरात आली ना तर छान वाटते. तर कसं वाटतंय सांगा नक्की, आवडलं का तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर 6 वाजल्यापासून कामच चाललं होतं माझं, कामच करत होते, कामच करत होते. आत्ता जरा बसले खुर्चीवर, पाय दुखून गेले. कामावून आले तरी आराम नाही, घरातलं काम पाहत आहे वाट, काय करायचं. तर आता वाजले आहेत 8:30. जेवण वगैरे झाले का तुमचं? माझा तर आताशी स्वयंपाक झाला आहे, आता जेवण वगैरे करायचं आहे अजून. तब्येत पण माझी खूप खराब झाली या 2-4 महिन्यात आणि बसले आता निवांत. आणि कपाट वगैरे मला आता पुसून घ्यायचं आहे आणि कपडे वगैरे ठेवायचेत आणि उद्या दाखवून आता कपडे वगैरे ठेवून त्याच्यामध्ये उद्या कामावून आल्यावर. आता काय मी करत नाही. तर चला मग भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कपाट आवडले का तुम्हाला तर नक्की सांगा. आणि चला मग व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि कपाट कसं वाटतंय तुम्हाला नक्की सांगा कमेंटमध्ये. तर चला बाय बाय.